आज आपल्या चॅनलवर आपण मटन थालीची रेसिपी पाहणार आहोत. एकदम झणझणीत अशी मटन थालीची रेसिपी आहे. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप छान रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. आज आपण सुकं मटण आणि मटण रस्सा आणि आळणी रस्सा हे सर्व पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि नमस्कार, शिल्पा's किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे एक किलो मटण आहे. मी अर्धा अर्धा किलो सेपरेट बाउलमध्ये करून घेतलेलं आहे आणि चरबी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. हे अर्धा किलो मटण, याचं आपल्याला मटणाचा रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी मी मीठ आणि हळद लावून घेणार आहे. मीठ मी चवीप्रमाणे टाकलेलं आहे, म्हणजे अडीच चमचे मीठ टाकलेलं आहे आणि मी पूर्ण मीठ आत्ताच टाकून घेणार आहे. आणि याला चांगल्या प्रकारे मीठ हळद लावून याला बाजूला ठेवून देऊ. आणि दुसरं जे अर्धा किलो मटण आपण ठेवलं होतं त्याचं आपल्याला सुक्कं मटण बनवायचं आहे. त्याच्यासाठी हे वाटण आहे. ओलं खोबरं, कोथिंबीर, जिरे, लवंग, मिरे, दालचिनी, विलायची, अद्रक, लसूण. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण साहित्य किती घेतलेलं आहे ते देते. डिस्क्रिप्शन बॉक्स जरूर चेक करा. आणि त्याचं वाटण करून मी याला या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये मी दोन चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि एक चम्मच हळद पण टाकत आहे. आणि हे सगळा मसाला आपल्याला या मटणाला चांगल्या प्रकारे लावून घ्यायचा आहे, जेणेकरून या मसाला पूर्ण मटणाला लागला पाहिजे आणि त्याचा पूर्ण स्वाद मटणाच्या पीसेसमध्ये उतरला पाहिजे. त्यासाठी तुम्ही हे तीन तास ठेवू शकता. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास ठेवलं तरीही चालेल. मी याला अर्धा तास ठेवत आहे. आता आपण मटण रस्स्याची तयारी करूया. त्यासाठी मी पातेलं ठेवलेलं आहे आणि या व्हिडिओची रिक्वेस्ट मला एका सबस्क्रायबरने टाकलेली होती की ताई तुम्ही मटन थालीचे व्हिडिओ पण टाका. त्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. तुमची पण काही रिक्वेस्ट असेल व्हिडिओची तर तुम्ही मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सॉरी कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. मी तेल ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कांदा चांगला परतल्याच्यानंतर आपण जी चरबी घेतली होती त्याच्यातली अर्धी चरबी टाकलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट पण टाकून घेत आहे. दोन चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि याला हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, साधारण तीन ते चार मिनटं. तीन ते चार मिनटं झाल्याच्यानंतर यामध्ये आपण रफली चॉप केलेले टोमॅटो पण ॲड करूया आणि याला पण आपल्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये हलकेसे सॉफ्ट होईपर्यंत. आणि त्यानंतर आपण यामध्ये आता आपण जे मीठ आणि हळद लावून ठेवलेलं जे मटण होतं ते मटण आता आपण यामध्ये टाकूया. आणि मटण टाकल्याच्या नंतर आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि मटणाचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मटणाचा कलर थोडासा बदलला आणि मटणाला स्वतःचं पाणी सुटलं की आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे. तोपर्यंत आपल्याला हे सतत हलवून मटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि मी हे परतून घेत आहे आणि त्याचसोबत मी यावर एक खोल अशी प्लेट ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पाणी चांगलं गरम झालं प्लेटवरचं आणि मटणाला चांगलं पाणी सुटलं की आता आपण त्या प्लेटमधलं पाणी या मटणामध्ये टाकून घेऊया. आणि आपल्याला या मटणा शिजवताना आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे आणि आपल्याला किती रस्सा पाहिजे त्यानुसारच आपण यामध्ये आत्ताच पाणी ॲड करून घेणार आहोत. आपल्याला अळणी रस्साही बनवायचा आहे आणि मटण रस्साही बनवायचा आहे. आवश्यकतेनुसार मी आता यामध्ये पाणी गरम करून ॲड करून घेते. आता तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इकडे मी मटण रस्स्यासाठी मसाला भाजून घेत आहे. त्यामध्ये मी एक मोठा कांदा तेलामध्ये भाजून घेतलेला आहे आणि कांदा भाजल्याच्या नंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. कोथिंबीर ॲड केल्यामुळे आपल्या मटणाच्या रस्स्याला छान असा कलर येतो. कांदा भाजल्याच्या नंतर यामध्ये मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि त्याचसोबत सुक्या दोन मिरची आणि दालचिनी, दगडफूल हे सगळं भाजून घेत आहे आणि हे हलकंसं भाजलं की आपण काढून घेऊया. आणि त्याचसोबत लवंग, मिरे आणि विलायची पण भाजून घेत आहे. आणि ते भाजल्याच्या नंतर यामध्ये एक चम्मच खसखस आणि छोटा चमचा जिरे हे पण भाजून मी बाजूला ठेवलेलं आहे थंड करण्यासाठी. आणि गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये मी आपल्या सुक्या मटणासाठी जेवढं तेल लागतं तेवढं ॲड केलेलं आहे, म्हणजेच मोठे चार चमचे तेल ॲड केलेलं आहे. आणि कांदा पण त्याच्यामध्ये बारीक चिरून टाकलेला आहे आणि कांदा हलकासा आपला लाल झाला की त्यामध्ये आता आपण लसण अद्रकची पेस्ट ॲड करूया. आणि त्यासोबत मी जी चरबी अर्धी आपण चरबी जी ठेवली होती ती पण ॲड करत आहे आणि याला चांगलं तेलामध्ये आपण परतून घेऊया.
चरबी आणि कांदा चांगला परतल्याच्या नंतर यामध्ये मी दोन चम्मच ल लसण अद्रकची पेस्ट पण टाकून घेतलेली आहे. याला पण आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता यामध्ये तीन चम्मच लाल मिरची पावडर ॲड करत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करा. आणि एक चमचा धने पावडर ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये बारीक चिरलेले दोन टोमॅटो ॲड करत आहे मी. आणि टोमॅटो आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत या मसाल्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आणि टोमॅटो सॉफ्ट झाल्याच्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. आणि याला पण एक ते दोन सेकंद परतून घेतल्याच्या नंतर आपण जे वाटण केलं होतं हिरवं आणि त्याच्यामध्ये जे मटण आपण लावून ठेवलं होतं ते वाटणसहित मी मटण टाकलेलं आहे. मॅरिनेट करायला जे मटण ठेवलं होतं ते मी टाकलेलं आहे यामध्ये. आणि याला पण आपल्याला हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि याला आता आपल्याला दोन ते तीन मिनटं परतवल्याच्या नंतर लो फ्लेमवर साधारण दहा मिनटं आपल्याला हे छान असं त्या मसाल्यामध्ये शिजून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत मी वर एक कुकरवर प्लेट ठेवलेली आहे खोलगट अशी, आणि त्यावर मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी आपल्याला आत्ताच टाकायचं नाही आहे, आपल्याला त्या मसाल्यामध्येच मटण चांगलं शिजू द्यायचं आहे, त्याला तेल सुटू द्यायचं आहे आणि त्याला स्वतःचं पाणी पण सुटू द्यायचं आहे. चांगलं दहा ते पंधरा मिनटं याच्यामध्ये आपल्याला मटण शिजवायचं आहे. मध्ये मध्ये तुम्हाला पाहत राहावं लागेल की मसाला लागत तर नाही आहे. त्याच्यानंतर आता यामध्ये पहा मटण किती छान शिजत आलेलं आहे आणि मटणाने पाणी पण सोडलेलं आहे आणि मस्त तेल पण सुटलेलं आहे मसाल्याला. आता आवश्यकतेनुसार यामध्ये आपण पाणी टाकूया आणि याच्या आपण कुकर लावून घेऊया आणि याच्या आपण सिट्ट्या करून घेऊया. यामध्ये मी एक चम्मच मटण मसाला टाकलेला आहे आणि आपण जे प्लेटवर गरम पाणी केलं होतं ते पण टाकलेलं आहे आणि कुकर बंद करून याच्या आपण तीन ते चार सिट्टी करून घेऊया. आता मटण शिजत आलेलं आहे, रस्सा मटण, आणि त्यासाठी आता मी कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि त्या मटण रस्स्याला आपण वरून तडका देणार आहोत. त्यासाठी मी तीन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर यामध्ये एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट पण टाकलेली आहे. अद्रक लसूणची पेस्ट लालसर झाल्याच्या नंतर आपण यामध्ये तोपर्यंत आपण हा मसाला वाटून घेऊया आणि तोपर्यंत आपली लसूण अद्रकची पेस्ट चांगली लालसर झालेली आहे. आता यामध्ये मी कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे एक मोठा चम्मच आणि त्यानंतर लाल मिरची पावडर ॲड करते दोन मोठे चम्मच आणि याला दोन ते तीन सेकंद तेलामध्ये परतवल्याच्या नंतर आपण जो मसाला वाटून घेतलेला होता तो आता यामध्ये मी टाकत आहे आणि त्यासोबत मी एक चम्मच धने पावडर पण टाकलेला आहे. आता हा मसाला आपण भाजून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला याला तेलामध्ये जास्त परतवायची गरज नाही आहे. दोन ते तीन सेकंद चांगलं परतल्याच्या नंतर आता हा जो मसाला तयार झालेला आहे तो आपल्याला जो मटण आपण सुरुवातीला शिजवून घेतलं होतं त्यामध्ये हा मसाल्याचा तडका आपल्याला द्यायचा आहे. यातलं मी अळणी रस्सा काढून घेतलेला आहे आणि हा मसाला आता मी या मटण रस्स्यामध्ये ॲड करत आहे. आणि आता आपला मटण रस्सा तयार झालेला आहे. कुकरमध्ये आपलं सुकं मटण पण होत आहे आणि अळणी रस्सा पण मी काढून घेतलेला आहे. तर ही आपली मटण थाली तयार होत आहे. ही मी संडे स्पेशल केलेली आहे, तुम्ही जरूर ट्राय करा, खूप छान होते आणि खूप मस्त टेस्टी लागते. मटणाची काही नवीन रेसिपी, नेहमी मटण रस्सा किंवा हे आपण तर बनवतोच, तुम्ही हे पण ट्राय करून पहा, खूप छान होते. आणि हे पहा आपलं कुकरमधला सुक्कं मटण किती छान झालेलं आहे, किती छान त्याच्यावर तर्री आलेली आहे आणि वाफ मस्त निघत आहे. आणि हे पहा आणि एकदम छान झालेलं आहे हे, तुम्ही जरूर ट्राय करा. आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला पण विसरू नका आणि कमेंटमध्ये मला जरूर सांगा की कसं झालेलं आहे. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि shilpa's kitchen पाहत रहा. पुन्हा भेटू.